सांगोला विधानसभा मतदारसंघातील पुढचा आमदार कोण? सांगोला विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील त्या 15 गावात ॲडव्होकेट आमदार शहाजी बापू पाटील यांचा कोट्यवधी रुपयाचा निधी. आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी आमच्या गावाला आतापर्यंत काहीही कमी केले नाही: राहुल पाटील. डोंबारी वस्ती येथे आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी दिला जवळजवळ 15 लाख रुपयेचा सभामंडप. सध्या राज्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीचे वातावरण आहे. 2 महिन्यानंतर निवडणूक जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर महाविकास आणि महायुतीतील आजी माजी इच्छुक उमेदवार आपापल्या मतदारसंघात जोरदार तयारी करताना दिसत आहेत. अशातच सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण समजला जाणारा मतदारसंघ म्हणजे सांगोला विधानसभा मतदारसंघ. यामध्ये विद्यमान आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांच्या कार्यपद्धतीबाबत जनतेच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा आमच्या टीमने प्रयत्न केला असता आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचे या 15 गावांमध्ये पारडे जड दिसत आहे. त्या पंढरपूर तालुक्यातील 15 गावांमध्ये आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी कोट्यवधी रुपये विकास निधी आणून सर्व आजपर्यंत शासकीय योजना या गावांमध्ये राबवल्या आहेत. कासार ओढ्याचे पाणी असो, गावातील सभामंडप असो किंवा रस्ते असो किंवा लहान मोठ्या मंदिरांना करण्यात आलेले पेव्हिंग ब्लॉकचे काम असो, याबाबत आपण तेथील स्थानिक मंदिरांची चर्चा केली असता ते काय म्हणाले ते पहा.
काय होईल काय?
शहाजी बापूचीच माणसं आहेत.
बर, काय होईल का बापू का?
काम बापून काम भरपूर केलेली ती.
बर, आता अनेक जण इच्छुक आहेत की समोर बाबासाहेब देशमुख असतील, परत साळुंके पाटील असतील.
असलं तर काय आम्ही नाही त्यांच्या कडे 30 वर्षापासून बापू संघ आहे आम्ही.
बापू संघ आहे.
पाहुण्याचं नातं आहे आमचं.
बर बर, काय कामं केलं नाही म्हणते ते की काय?
30 वर्ष. कोण म्हणतं केलं नाही? तर आमच्या गावात जवळजवळ 10 कोटी रुपये दिले कामं झाले बापू.
बर. बर.
कामं भरपूर केले ती बापून. अजून काय किरकोळ राहिले असतील ते होते पुन्हा अजून.
बर.
पण काय बापूंबद्दल लय नाराज आहे म्हणतात मतदारसंघात, खरं आहे का ही?
नाही नाही, आमच्यात तर नाही नाराज.
हां, हे आपल्या पंढरपूर तालुक्यात जवळजवळ 15-16 गावात लय नाराज आहे असं कळलं आम्हाला. हां,
गावात काय विकास कामं केली ती काय?
केली ती बापू.
काय केलं?
काय आम्हाला काय दिसले नाही ते पण आता जाता.
तुम्हाला आता कसं दिसणार? बघायला गेल्याशिवाय कसं दिसणार?
बर, झाले का व्यवस्थित झालेत कामं झालेत?
भरपूर कामं केले.
काय काय कामं केली ती?
रोडचीच कामं केली ती. मंडप आहे त्याला 10 लाख रुपये मंजूर आहे
कुठल्या मंडपाला नाव सांगा.
तर ना येताळवाडीचे मंडप.
बर.
नमस्कार.
काय चाललंय मामा?
काय नाही, निवांत आहे.
बर बर, काय म्हणतोय सांगोला मतदारसंघाचं वातावरण?
चांगलं आहे.
काय गावात काय परिस्थिती आहे?
गावात चांगली आहे परिस्थिती काय.
बर, काय नेमकं आता काय दोघं जर उभारणार आहे ते बाबासाहेब देशमुख आणि देशमुख असतील, परत बापू आहेत, काय कोणा विचार पडते ते?
बरं बरं बरं. नाही नाही, सध्या विचार तर बापूच आहे इथं.
बर, का बापू का?
बापून चांगले कामं केले.
गावानं कडेपासून बापू लीड दिलेला
होय.
आणि आम्ही असताना प्रशांत परिचारकची
आहे.
आता
माणसं आहे.
बर.
मालकाने जे आम्हाला सांगेल त्याला आम्ही मतदान करू.
बर.
गेल्या वेळेला मालकांनी सांगितलं बाबा शहाजी बापूला मतदान करा, शहाजी बापूलाच मतदान.
बर.
पण ह्या वेळेला शहाजी बापून आमचा एक 4 किलोमीटरचा रस्ता जवळजवळ 2.5 कोटी रुपये न झालेला रस्ता त्यांनी दिलेला आहे.
बर. बर. बर, रस्ते केले.
दुसऱ्या आमचं एक गणेश मंदिर सभामंडप 10 लाखाचं दिलं आहे.
बर.
गावात जवळजवळ 16 ते 17 कोटीचं काम बापूंनी दिलं आहे.
बर.
त्यामुळं बापूविषयी अतिशय चांगलं आहे या गावात वातावरण.
काय कामं केलं नाही म्हणते ती विरोधक, काय विकास कामं झालं नाही म्हणते.
नाही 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 नाही, पूर्ण 100% आतापर्यंत न झालेली कामं
इकडं बघा.
बर.
बापूंनी केलेली आहेत.
बर.
6 कोटी झाले ते दिलाय.
बर, त्यामुळे तुम्ही बापूंच्या मागं यंदा.
हो, नाही, हां, नाही, आम्ही बापूंच्या मागं तर आहेच, पण आम्हाला जे मालकानं आमच्या प्रशांत मालकानं सांगितलं बाबा तुम्ही बापूचं काम करा, तर आम्ही बापूचंच करणार.
बर.
पण मालक तर आता चाललेत की सोडून, तो महायुती सोडून चाललेत की मालक.
तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही मालकाची माणसं आहे, आम्ही त्यांच्याच पाठीमागे जाणार.
हां, पण मालकाचा ह्या मतदारसंघात काय संबंध येत नाही ना. पण तालुका आहे, पण तालुका आहे, पंढरपूर तालुका आहे.
मालकाचा जरी संबंध नसला तरी मालकानं आदेश, नाही नाही बरोबर आहे, मालकानं जो आदेश देईल तो आदेश आम्ही पाळतो.
हां, बरोबर.
मग आता मालक जर उद्या तर म्हणजे जर तुतारीच्या उमेदवाराला जर मदत मदत करा म्हणजे तर काय करणार?
नाही नाही, मालक आता उद्या काय सांगते त्याच्यावर आहे ना.
बर.
पण शहाजी बापूंनी 100% काम केलं, आम्ही त्यांच्या पाठीशी 100%. आम्ही मालकाला पण सांगू या वेळेला शहाजी बापूंनी चांगली कामं केली ती, आम्ही मालकाला विचारू, आम्ही आपल्या कामं केली ती त्यांना आम्ही मतदान करू का, त्यांनी सांगेल तसं आम्ही करू.
मग यंदा कोण आमदार?
100% शहाजी बापू पाटील या मतदारसंघात आमदार होणार.
बर बर बर. काय काय परिस्थिती, काय वातावरण सध्या निवडणुकीचं वातावरण आहे सांगोला मतदारसंघात, काय बंडीशेखर, काय गावात परिस्थिती?
वा,
सध्या आमच्या भाळवणी गटात जे काही 15-16 गावं सांगोला मतदारसंघात आहे ती त्याच्यात आमच्या गावाला तर भरपूर निधी शहाजी बापूंनी दिलेला आहे.
बर. बर.
इकडं बघा इकडं.
आणि शहाजी बापूंनी निधी दिल्यामुळं आमच्या सगळ्यांची म्हणजे इच्छा आहे की बापू हे फिक्स आमदार आहेत.
हम्म. बर. बर, काय पण ते का विकास कामं केलं नाही म्हणते विरोधक तर?
नाही, आता काय विरोधकाला त्यांचा प्रश्न ते म्हणणारच.
बर.
हां, तर जे प्रत्यक्षात जे विकास केला आहे ते सगळ्याला दिसतोय.
हा. बर.
रस्ते असतील, सभामंडप असेल, छोटे मोठे कार्यक्रम असतील, त्या सगळ्यासाठी शहाजी बापून चांगल्या प्रकारे निधी दिलेला आहे.
बर. बर. हम्म. बर.
किती निधी दिला साधारण? निधी किती दिला गावात? निधी किती दिला साधारणतः?
गावाला साधारण एक 12 ते 13 कोटी रुपये
12 ते 13 कोटी रुपयाची निधी दिलाय.
बर, अडीच वर्षात, अडीच वर्ष.
निधी शहाजी बापून 2.5 वर्षात
बर
बर.
दिलेला आहे.
बर.
हां, यापैकी माझ्या शेताकडे, माझ्या घराकडे जाणारा
म्हणजे सरकारमधलं सरकार बदलल्यापासून अडीच वर्षात जवळजवळ तेवढा निधी दिला आहे.
हम्म.
2.5 कोटीचा रस्ता आणि गणपती मंदिरासाठी 10 लाख रुपयाचा सभामंडपाकरता निधी
10 लाख रुपये दिले.
बर.
दिलेला
या अगोदर कधी असा एवढा निधी आला होता काय?
आहे. एवढा मोठा अशा प्रमाणात कधी आलेला ना.
नाही नाही, कधीच नाही.
बर.
मग जवळ 50-55 वर्षाचा अनुच्छेद बापूंनी भरून काढलाय म्हणायचं का मग?
100%
बर.
100%
100% या रस्त्याचा 20 वर्ष या रस्त्याचा पाठपुरावा करत होतो,
आता 2009 पासून ही मतदारसंघ डिवायडेशन झालेला आहे.
बर.
भंडीशा गाव ते वाडे कुरोली, पण कुणीही ह्याला एक रुपयाही दिला नाही.
किती वर्ष पाठपुरावा करत होता?
दखल कस.
20 वर्ष.
बर.
पण शहाजी बापूंनी दिलेला शब्द पाळून 100% निधी देऊन रस्त्याचं काम सध्या आता प्रगतीपथावर चालू आहे.
आम्हाला रस्ता बघायला मिळेल का?
100% आता लगेच दाखवतो, चला तुम्हाला रस्ता.
बर.
बर बर. मग काय आता यंदा कोणाला आमदार करणार आहे?
शहाजी बापूला.
बर, शहाजी बापूंना.
हो.
वातावरण चांगलं आहे सध्या आणि शहाजी बापूचं कार्य एक नंबर म्हणजे सध्या चालू आहे.
बर
कारण जे 50-60 वर्षामध्ये जेवढं काय गणपत आबानं कार्य केलं नाही किंवा निधी दिला नाही, एवढा ह्या 2 ते 2.5 वर्षात शहाजी बापून निधी दिला.
बर बर. का आता विरोधक तर म्हणतायत की काहीच कामं केली नाही शहाजी बापूंनी, असं तर त्यांचं वारंवार सांगणं आहे.
नाही नाही, विरोधकांचं ते टीका करणं त्यांचं कर्तव्यच आहे.
हम्म
पण ह्याच्या अगोदर काय नुसतं म्हणजे बाबासाहेब असेल किंवा अनिकेत असेल, फक्त निवडणुकीपुरतंच ते येते ते 5 वर्षानंतर, त्याच्यानंतर ना आधीमध्ये काय नाही.
हम्म. म्हणजे 5 वर्षांनाच यायचे परत, पण आधीमध्ये काय नाही.
आणि ती नुसतं फाईल घेऊनच नुसतं पाणी पुरवणी.
किती मतदान किती आहे गावातलं? मतदान किती आहे?
गावाचं मतदान आहे 4,500,
बर बर
बर. गेल्या गेल्या खेपेला कोणाला मतदान दिलं होतं तुम्ही?
लोकसंख्या आहे 6,000.
शहाजी बापूला लीड आहे,
आम्ही शहाजी बापूलाच.
बर, शहाजी बापूंना लीड आहे.
हो हो,
500 मतांना लीड आहे शहाजी बापू.
बर
आता सुद्धा म्हणजे शहाजी बापूलाच लीड होणार.
बर. यंदा बघा.
आमच्या त्या येताळवाडीपाशी गणपती मंदिराला जवळजवळ 10 लाखाचा आणि भंडीशेगाव ते वाडी कुरवली 4 किलोमीटर रस्त्याचं कार्य म्हणजे काम पूर्ण जवळजवळ 80% पूर्ण झालेलं आहे.
बर बर. 80% पूर्ण झाले, त्यामुळे मग तुम्ही त्या बापूंच्या मागे तुम्ही उभं राहणार.
हो, पूर्ण झालेलं आहे. हो, बापूला कुणी काही जरी सांगितलं तर आमचं मतदान हे शहाजी बापूलाच राहणार.
बर. पण काय ते मध्ये गुवाहाटीला गेले, पक्ष सोडला, काय झालं, बराच गोंधळ झाला, काय काय नाही.
नाही नाही नाही, जरी झालं तरी चांगल्यासाठी झालं ना, नाहीतर उद्धव ठाकरेनं काय केलं, फक्त त्यानं स्वतःच म्हणजे मातोश्रीचं पैसे भरायचंच काम केलेलं होतं नुसतं.
हां. बर. केंद्र
पण ह्यांनी बिचाऱ्याने शहाजी बापूंना 2.5 वर्षात जेवढं कार्य केलं योग्य योग्य योग्यच घेतला.
पण निर्णय घेतला तो योग्य वाटतोय का बापून त्यावेळेस? बर
नाहीतर काय ह्यांना कोण विचारत होतं, सगळा होलसेल नुसतं उद्धव ठाकरे एकटाच होता ना मुख्यमंत्री. त्या बाकीच्या आमदाराला कोणाला विचारत बी नव्हतं आणि काय करत बी नव्हतं.
निधी बी आला नसता.
हा, त्यामुळं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेचं कार्य एक नंबर आजपर्यंतच्या मुख्यमंत्री आहेत.
बर बर.
आणि आमदार म्हणून शहाजी बापूचं एक नंबरचं कार्य.
त्याच्या पाठोपाठ
मग तुम्हाला महायुती सरकार पाहिजे का महाविकास आघाडी सरकार पाहिजे महाराष्ट्रामध्ये?
नाही नाही नाही, महायुतीचं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात आमच्या मतदारसंघात तर शहाजी बापूच आमदार पाहिजे.
बर. मग शहाजीबापू कुठं का जाईना, फक्त शहाजीबापू पाठीमागं तुम्ही राहणार.
हा, आणि महायुतीचं सरकार आलं तरी सुद्धा फडणवीस पेक्षाही एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री पाहिजे.
बर बर.
धडाडीचं कार्य आहे त्यांचं.
निधी वाटपामध्ये मोठा ही केलेला आहे, मोठा निधी दिलेला आहे प्रत्येक प्रत्येक मतदारसंघात.
हो हो, एक नंबर आहे. निधी दिला. हो, सगळ्या मतदारसंघामध्ये शहाजी बापूलाच.
तुमचं ठाम मत शहाजीबापूंनाच.
आमदारकीच्या माहिती आहे का नाही?
आमदारकी लागली लागते त्याची
हा,
केव्हा येते, केव्हा येते?
आता 2-4 महिन्यात.
बर.
2-4 महिन्यात.
हां,
बरं, मग सांगोला मतदारसंघात काय आहे?
बापूलाच निवडून देणार आहे आम्ही.
का हो, बापूंलाच का?
बापून आमचा रस्ता केलाय 50-60 वर्षाचा हे झालेला रस्ता, त्यामुळं काही शंकाच नाही.
बर. आता काय विरोधक तर म्हणते ते काय विकास काम केलं नाही बापूंनी.
विरोधकाचं कसं आहे, जे तसं बोलतच असते ते, त्यांचं कामच आहे ते बोलणं.
बर बर
त्यामुळं आमचा रस्ता केला त्यामुळं आम्ही बापूलाच मत देणार.
बर. कधी किती वर्षाला रस्ता झालाय ते?
कुठ
झालं 50-60 वर्ष
बर, एवढा कस काय उशीर?
कोणी केलाच नाही तर नुसती कागदावरच मांडते ती.
आता तुम्ही मतदान करून आमदार निवडून दिलत की त्यावेळेस.
मग तुम्ही नुसतं मतदानच घालत होता का 50 वर्ष?
50 वर्ष नुसतं मतदानच घालत होता का तुम्ही?
मला बघ, मग काय करायचं, नुसतं कागदावरच आहे समजा रस्ता.
बर. पाठपुरावा कोणी केला नाही रस्त्यासाठी काय त्यावेळेसपासून?
मस्त केला बरं, कोणी काय ऐकलं नाही.
केलाच नाही कोण रस्ता.
बर.
बापून किती दिवसात रस्ता केला ती?
आता चालू आहे पण
चालू आहे.
बर, रस्ता चालू आहे.
युद्ध पातळी चालू आहे.
किती किलोमीटर आहे?
4 किलोमीटर आहे, 4-5
बर बर.
बर. किती घर आहेत तिकडे तुमचे?
वस्त्या किती आहेत?
वस्त्या घर साधारणपणे आपल्या गावापासून 40-50 तर आहे.
बर. 40-50.
किती मतदान किती आहे त्या वस्त्यावर?
300-350 असेल.
बर, मग सगळं मतदान शहाजी बापूंनाच का?
बर.
शहाजी बाबा जाणार.
बर.
बर, काय यंदा कोणाला मग आमदार नक्की? दोघ जण उभारणार आहे ती.
शहाजी बापू, शहाजी कोणी का उभा राहणार, मतदान शहाजी बापूलाच आणि आमदार शहाजी बापूच होणार.
दोघं ते. बर, बापूलाच मतदान का?
बापूला
कमी मार
बर.
याला मार. बर
कुठं राहिला आहे?
येतावाडी.
येतात.
बर.
बर बर बर. काय वातावरण आहे सांगोला मतदारसंघाचं?
<clears throat>
सांगोला मतदारसंघात ह्या बारी बापूलाच.
बर. काय सगळे आता बाबासाहेब देशमुख म्हणते ती, काय भानगड आहे?
आम्ही ती बघितलाच नाही.
बर, बघितलं नाही.
माणूसच
बाबासाहेब देशमुखच बघितला नाही, त्यामुळे नाही
बघितलं नाही, आलंच नाही,
गावात आला नाही कधी?
नाही नाही कवाच कवाच
बर.
आलंच नाही.
नाही नाही कवाच
बर. काय बापूंनी काम केलं नाही म्हणते ती बी, काय केलं ते काम तर केली ते काय?
नाही नाही. एक नंबर, एक नंबर बापून.
कागदावरच काम आहेत म्हणतात नुसते.
काय काम केली ते?
नाही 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 नाही, कुणी काय का म्हणणार, पण बापूसारखं काम आमच्या या 14-15 गावात तर एक नंबर शहाजी बापूचं काम आहे.
बर, काय काम केली ती नक्की?
सगळे रस्ते जे असू द्या, कुणाचं
बर
नळाला पाणी सोडायचं असू द्या,
नळाचं पाणी असू द्या किंवा गाव भेट दौरा असू द्या, बापू जवळ तेव्हा येते टायमा टायमाला.
बर बर बर.
बोल की त्याला काय.
मग आता समोर आता बाबासाहेब देशमुख, अनिकेत देशमुख, बापू आहेत, अजून इच्छुक असतील, मग काय कुणाला?
आणि ते त्यांचंच मिटना, दोघांचं मिटना बाबांचं, आपण कसं सांगायचं?
बर. मग आता तुमचं मत कुणाला देणार यंदा आता?
नाही नाही, 100% शहाजी बापू काळ्या दगडावची पांढरे का शहाजी बापू निवडून येणार, त्यात काय
पण बापूला काय ते मागामध्ये सोडून गेले केले काय काय नाही, शिवसेना सोडली, गद्दार आहे म्हणते ती.
नाही नाही नाही, कुणी काय जाणार, आम्ही नाही ना सोडत बापूला, आम्ही नाही सोडणार, आम्ही नाही सोडणार, मतदार सोडणार नाही ना बापूला.
हां, खरं आहे का? बर.
100% मतदार बापूलाच, शहाजी बापूच.
तुमचं मत फक्त यालाच. बर, फिक्स.
आणि आमच्या गावात नाही म्हणलं तरी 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 हजार हजार मताचं शहाजी बापूला लीड झालं आमच्या पाटलामुळं, बापंतराजामुळं, कारण काम तर ती बी चांगला करतो, त्यामुळे बापूला आमच्या गावात तर एक नंबर.
किती लीड जाईल? लीड जाईल. बरं बर बर
चल.
आम्ही ती बघितलाच नाही काय, बाबासाहेब बी बघितलं नाही आणि काय ते अनिकेत तर उभा राहिला तर तवाच गणपत आबा संग आलता, तेव्हा पुन्हा आलाच नाही, बघितलाच नाही का मग
बर. बैलच नाही काय कसलंच.
शहाजी बापू 4 महिन्याला येतो.
कसलाच बघितलं.
काय सध्या निवडणुकीचं वातावरण आहे सांगोला मतदारसंघात, काय आहे?
काय काम चालू झाले.
आमदारचं काम आहे का नाही? बर, झाली ते काम?
होय.
बर.
कुणी केले ते?
शहाजी बापून.
कोणी केली ती?
बर.
शहाजी बापूने.
हां.
आमदार शहाजी बापू माहिती आहे ना तुम्हाला?
होय.
बर.
काय काम केली?
कुठल्या पक्षाचे आहेत?
आ शिवसेने पक्षाचे.
कोणत्या पक्षाचे आहेत? बर.
बर, काय काय काम केली ती?
रस्ते केले सगळं काय
बर. बर, तुमच्या घरामधला रस्ता झालाय काय?
झालं की.
कुठली वस्ती तुमची ती?
चव्हाण वस्तीकडून.
चव्हाण वस्ती गल्ली.
हां.
बर.
कधी झालाय रस्ता?
गेल्या वर्षीपासून झालाय.
गेल्या वर्षी बी झालाय.
होय.
डांबरी झालाय का?
डांबरी.
डांबरी झाला आहे.
बर.
अगोदर झालता का काय रस्ता तुमचा?
झालता की अगोदर बी.
अगोदर बी झालता.
होय, पुन्हा ते उदसला थोडा, पुन्हा तिने केलं.
हम्म. बर, मग आता काय आमदार ठरवायचा आहे पंचवार्षिक, या पंचवार्षिकला?
काय आमचं हाही मत आम्ही शहाजी बापूला देणार.
शहाजी बापूलाच.
हां, त्यांना काय नाही.
बर, त्यामुळे काय अडचण नाही. आता विरोधक तर म्हणते ते काय बापूने काय कामं केलं नाही तसं ती.
म्हणणार आहे, म्हणणार काय बी म्हणणार आहे ते.
कागदोपत्री आणले ते.
बर.
आम्हाला शहाजी बापू पाहिजे.
बर, तुम्हाला शहाजी बापूच पाहिजे.
हां, येते ते.
बापू येते का गावात? गावभेट दौरा बिवरा करतेत का?
होय, येते ते.
बर.
4 महिन्याला 6 महिन्याला येते तिथं.
बर, विचारपूस करतेत का?
होय.
बर.
याच्यासाठी कोणी मदत केलेली आहे?
ही शहाजी बापूने केलेली आहे का तर आपलं डोंबार समाज आले इथं, त्यांनी जेव्हा ते आमदार झाले, आमदार झाल्यापासून त्यांची मदत ही केलेली आहे.
बर.
तर त्यांचा फंडातून 10 लाखाचं सभामंडप त्यानं केलेलं आहे,
बर. अजून काय काय कामं केली आहेत त्यांनी?
मंजूर केलेले आहे. ती मग देतो म्हणते ती, म्हणजे आज कधी होईल काय नाही ते काय ते एक झालेलं आहे, झालेलं आहे.
बर. हा. बर, रस्त्याचं बी झालेलं आहे. बर, मग आता आमदारकीला निवडून द्यायचं आहे, तुमचं मत कुणाला आहे?
आयडिया मत आता आमदारनंच मदत केली म्हणून आमदारनंच मदत करणार आहे आम्ही.
बर, बापू शहाजी बापूला राहणार.
शहाजी बापूलाच करणार का तर त्याने सभा मंडप दिलेला आहे, रस्त्याचे मंजूर केलेले आहे आणि सगळे लक्षात घ्या त्याने घातलेले आहे. दुर्लक्ष करून आपल्याला डोंबार समाजाला जी मदत केलेली आहे, मग त्याने मदत केली म्हणून ही असं पहिलं मग इंदिरानगर म्हणून दिलेलं आहे नाव आम्ही.
बर. कुठली वस्ती ही? कुठली वस्ती आहे?
हा, इंदिरानगर म्हणून दिलेलं आहे.
नगर म्हणून. बर.
तर आता ही डोंबार वसत म्हणून बी म्हणते ना, काय इंदिरानगर बी दिलेलं आहे.
बर बर.
हां,
किती?
किती मतदान आहे तुमचं इंदिरानगर मतदान किती आहे?
इथं सगळं टोटल आता बंडिशा गाव, भाळवणी न लोटेवाडी 702 मतदान आहे सगळे.
बर, तुमच्या समाजाचं.
हां, मग ते आपण मतदान सगळे बी आपण
बर. ह्याच्या अगोदर तुम्हाला एवढा मोठा सभामंडप, कुठला निधी, रस्त्याची कामं कुठल्या आमदारनं केली होती का?
काहीच नाही कोणी केलं, काहीच केलं नाही.
बर. बापू कामं करतेत का?
हे आमदार.
बापू व्यवस्थित काम करताय ना, आता केलेलंच आहे ना, उघड दिसतंच आता आमदारानं पंढरपूर येऊन बांधून दिलेले ते.
बर.
आणि कसं आहे आता बंडिशा
भेट घेतात का कधी? भेटायला गेला भेट होती का तुमची त्यांची?
ही आलतं की इथं येऊन गेले भेट. आता दिलेलं आहे ही ती 10 लाखाचं दिलेलं आहे.
बर.
10 लाखाचं केलेलं आहे त्यानं.
म्हणजे बापूचं काम चांगलं आहे.
बापू चांगलं काम आहे का नाही, त्यानं शब्द दिलेले त्यानं पाळलेलं पण आहे.
आगामी निवडणुकीत तुमचं मत कोणाला?
मत त्याला देणार आहे, मत सगळी जी आहे ते एका मुठीने देणार आहे. का का तर आपलं जे लोकांचं जे भले केलेलं आहे सामान त्यानं उभं राहून, तर सगळी मतं जेवढी आहे 702 मतं आहे ते मोहरवून आपण त्याला मतं टाकणार आहे.
सगळे मतदान तुमचं, तुमच्या समाजाचं सगळं मतदान त्या बापूंना राहणार.
आम्ही स्वतः सगळं जाणार.
बापूंना मदत केली
बर.
बर.
तसंच आपण बी त्याला सरकारी आपण बी मदत देऊ. डोंबारी आहे ते डोंबारी आपण बी त्याला मत असो काय असो बापूलाच देणार आहे.
काय काय नेमकं काय केलं या म्हणजे म्हणजे
एवढं
बापूने सोय केली,
मतलब?
विशेष काय केलंय?
एवढे विषय केले म्हणजे आम्हाला सभा मंडप दिलाय 10 लाखाचं असं किंवा कामाचा, पुन्हा रोडचं रोड मजूर झालाय बापून करून देतो म्हणून बापून सांगितलंय.
बर. बर. लाईटी पाण्याचा विषय काय?
लाईट पाण्याचं काय नियोजन झालंय, पण काय एक एक काम करतोच
इथं पाठीमागे डीपी दिसतो ती आमदार फंडातनं बापूने दिलेला आहे काय?
बापूनच दिलेलं आहे.
बर.
बापू कधी भेटायला इकडे येतात का त्या भागात?
बापू एकदा आलता की भेटून आलताय, आलता
मतदार म्हणून आलते का?
आलते काय?
आलता, कामं केलं, मतदान केलंय ते.
कामं केलीत का? फोन उचलतेत का तुमचे?
आमचं फोन केलं कधी बी, निमिराचं फोन केलं तरी उचलतंय.
बर.
काय काय अडचण का नाही आपल्याला मत येऊ काय येऊ दे, काय अडचण येऊ देत नाही बापूला आम्ही.
बर.
पण आम्ही बापूला साथ देणार म्हणजे देणार.
मग तुमचं मतदान कोणाला येणार निवडणुकीत?
आता बापूला शेजा बापूलाच देणार आहे.
बर, कुठूनही उभं राहू दे तरी.
कुठे बी उभं राहू दे, आम्ही बापूलाच देणार. तर कारण का बापून आपल्याला मदत केली, मदत केली म्हणून आपल्याला बापू कुठं बी उभा राहू दे, आपण तयार आहे.
बर, केली आहे मदत केली आहे का? बर बर.
नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या निवडणुकीचं वातावरण आहे? काय सांगोला मतदारसंघात काय परिस्थिती आहे? आपण बंडीशेगावमध्ये स्थायिक आहेत, मतदार आहे.
सध्या सांगोला मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघात आतापर्यंत एवढा ह्या गावाला आमच्या भंडीशेगाव गावाला निधी दिला नव्हता आणि सध्या भंडीशेगावचे शेळवं रस्ता डांबरीकरण केलेलं आहे.
हा. बर.
हे बापूच्या निधीतून भरपूर ह्या गावाला फायदा केलेला आहे.
बर.
या पंढरपूर तालुक्यातील 14 गावं सांगोला तालुक्याला जोडलेली आहेत. तर ही सांगोला तालुक्याला गावं जोडल्यामुळं यंदा ह्या गावाचं सगळ्या 14 गावाचं नंदनवन बापून करून दिलेलं आहे. त्यामुळं काही अडचण नाही.
किती निधी दिलेला आहे?
भरपूर निधी दिलेला आहे,
तरी साधारण अंदाजपंचे.
बर.
20 कोटी रुपयाच्या आसपास निधी दिलेला आहे.
बर.
आपण ज्या रस्त्यावर उभारलो तो रस्ता कशातनं झाला आहे?
तो आमदार फंडातूनच झालेला आहे, शहाजी बापून.
बरं, शहाजीबापू या प्रयत्नातून निधीतनं.
आणि गणपतराव देशमुख 35 वर्ष होतं पण ह्या गावाकडे आलं सुद्धा नाही. तर त्यामुळं बापूजी यंदा ह्या गावाला चांगलं लक्ष आहे आणि बापूला ह्या 14 गावातनं चांगलं सहकार्य मिळेल.
बर. हां,
आपण विरोधक तर म्हणते ते काय बापूने काय कामं केलं नाही, निधी नुसता कागदावर आणलाय, नुसतं कागदावर धावते
कागदोपत्रीत आणले ते.
कागदीपत्र केलं असतं तर आपण उभा राहिलेलो, ह्या रस्त्यावर उभा राहिलेला आहे.
ती.
हे रस्ता केलेला दडीन बघा, माणसं बोलत असली तर रस्ता दडीन का, रस्ता ही केलेलाच आहे.
हा.
आणि आम्ही जे उभा राहिलो त्या डांबरी बापूच्या फंडातनं केलेला रस्ता आहे.
बर.
त्यामुळे बापून भरपूर सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे काही अडचण नाही.
बर. मग आता यंदा कोणाला आमदार करा ठरवलाय?
बापूलाच राहणार बामदा. कोण बी काय आलं, कोण बी उभा राहू द्या, किती तिकड लागू द्या, चौघड लागू द्या, बापूशिवाय पर्याय नाही.
बर.
कारण अजून नंदनवन करायचं असेल बापूशिवाय पर्याय नाही.
मग तुम्हाला महायुतीचं सरकार पाहिजे का महाविकास आघाडी सरकार पाहिजे?
महायुती सरकार, महायुती सरकार.
बर
आम्हाला बाकीचं सरकार यांना जनता आणि बापू ह्याच्याशिवाय आम्हाला बाकीचा पर्याय माहीत नाही.
बर. म्हणजे बापू जिकडं जातील तिकडं बापूच्या पाठीमागं तुम्ही राहणार.
बापू जिकडे जाईल तिकडे आम्ही बापू राहणार पाठीमागं.
बर. फक्त ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील.
शहाजीबापू पाटील बापूलाच.
तुमचं मत कोणाला?
महिन्यावर इलेक्शन लागणार आहे. सांगोला मतदारसंघात काय परिस्थिती आहे? अनेक जण इच्छुक आहेत.
सांगोला सांगोला मतदारसंघात जरी काय ढवळाढवळ होत जरी असेल ना तर शहाजी बापूशिवाय पर्याय नाही
हम्म.
का?
हा जनतेला. कारण त्यांचं एवढं म्हणजे 2-2.5 वर्षात एवढं काम जोरात आहे की कुठल्याच कामाला अडथळा आला नाही, पण कामं झालेली आहेत, त्यामुळं आम्ही खुश आहे समजी जनता.
बर. पण काय विरोधक तर म्हणतायत की काय कामं केलं नुसती कागदपत्रावर कामं धावते ती.
विरोधकांना काय खोटंपणाचं ढोंग दाखवायचं आहे ना, विरोधकांना काय आहे दुसरं.
बर.
पण आम्ही जनता आहे, आम्हाला दिसते ना कामं झालेली किंवा काय, कुठल्याही समाज त्यांच्यावर नाराज नाही.
बर. किती निधी आणला असावा?
भरपूर झालाय, तरी 20 लाखाच्या पुढेच गेलेला आहे, 20 कोटीच्या.
मग ह्याच्या अगोदर कधी तुम्ही हे निधी आलेला पाहिलाय गावासाठी एवढा?
हो, डोळ्यानं पाहिलाय.
कधी आलता?
ह्याच्या आधी बघितलाच नाही, पण कामं झालेली डोळ्यानं पाहिली ती.
कधी आलता? कामं झाली डोळे पाहिजे. मग ह्याच्या अगोदर काम विकास कामं केली नाही का कोणी? तुम्ही अगोदर आमदार निवडून दिलते.
कोणीच नाही, काय नाही. इलेक्शन ह्याच्या आधी शहाजी बापू पाटलांच्या आधी जे आमदार लोक होती ती फक्त इलेक्शनच्या पुढे येणार आणि तेवढंच आपलं गुणगुण गाणार आणि निघून जाणार, परत त्या पुढल्या पंचवर्षीलाच येणार.
बर बर.
हे आज
म्हणजे मतदाना दिवशी इलेक्शनच्या वेळेसच तेवढं फक्त यायचे, परत यायचेच नाही.
हां आतापर्यंत असंच घडलेलं आहे. पण आता बापू जे जे आहेत ना शहाजीबापू पाटील यांच्या ह्याच्यात भरपूर कामं झालेली आहेत.
बर. हम्म हम्म. बरं बरं. येते का बापू अधूनमधून गावात?
हो, सारखी भेट देतात गावाला.
बर.
तुम्ही कधी भेटला का त्यांना?
हो, भेटलो ना.
फोन बिन उचलतात का तुमचं केल्यावर?
हो, कधीही केला तर उचलू शकतात फोन आमचं.
बर.
त्यांना जनतेची काळजी आहे, जनता त्यांच्यावर खुश आहे.
काय अडचण आल्यावर भेट घेतात का?
हो, साधं एखादं मयत जरी गावात झालं तर बापू येऊन भेट देऊन जाते त्यांच्या घरी.
बर. त्यांचे चिरंजीव येतात का कधी?
हो, समजे त्यांच्या घरांचं समध्यांचंच हे.
बर, येऊन भेटून जातात.
येऊन भेटून जाते.
हो, भेटून जाते.
बर, म्हणजे तुमचं मत कोणाला?
आमचं मत बापूंलाच असणार आहे.
बर. आता आपण ज्या रस्त्यावर आता सध्या उभारलो आहे, तुमची तर समोर वस्ती आहे, तुम्हाला सांगतो, इथला रस्ता असा डांबरी रस्ता ह्याच्या अगोदर कधी झाला होता का?
आमचंच नव्हे तर आमच्या समाजाचं असणार आहे. हां, कधीच नाही दगाड होतं डांबरी. या रस्त्याला जे झालंय ना त्याला दगाड होतं, माणसांना चाला येत नव्हतं.
हां,
चिकुल बी होता,
चिखल होता, दगाड होतं, असलं खड्डं होतं, चाला येत नव्हतं माणसांना.
आता डांबरी झाला चकाचक.
आता डांबरी झालाय.
मी कोणा प्रयत्नामुळे झाला ही?
ही शहाजी बापू या प्रयत्नामुळे झाला.
राहुल पाटील.
बरोबर. सध्या राज्यभरामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे. काही महिन्यांवरती आमदारकीच्या निवडणुकीचं म्हणजेच विधानसभे निवडणुकी लागत आहेत. सांगोला मतदारसंघामध्ये अनेक जण इच्छुक आहेत. शहाजीबापू पाटील असतील, बाबासाहेब देशमुख असतील, अनिकेत देशमुख असतील, अन्य इच्छुक असतील. काय कुणाचं काम कसं पडतंय आणि आमदार शहाजीबापू पाटील यांचं काम कसं आहे?
बापूंचं काम चांगलं आहे. बापूंच्या माध्यमातून जी गावात कामं झाली ती बंडिशा गावात, ते रस्त्याचा मोठा पण प्रश्न होता की बऱ्याच वर्षापासून ते विषय पेंडिंग होतं.
बर बर
वाडी रस्ता असो, आनंदबाश्रम खांबे रस्ता असो किंवा धोंडवाडी बंडिशा गाव रस्ता असो किंवा उपरी बंडिशा गाव रस्ता असो किंवा शेळे बंडिशा गाव रस्ता असो किंवा सोमनाथ सूर्य तालीम ते बंडिशा गाव रस्ता मधला एक रस्त्याचा पॉईंट होता.
बर बर
ह्या रस्त्याचा भयान प्रश्न मोठं होतं की 20-20 वर्ष त्या लोकांचा प्रश्न मिटलेला नव्हतं.
बर.
बापूंच्या काळात बापू आमदार झाल्यावर प्रश्न पहिल्या 2 वर्षापूर्वी बापूंना बी काम करण्याची काय संधी मिळाली नव्हती. पण बापू जसे आमदार झाले तसे 2 एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर मुख्यमंत्र्याच्या ह्याच्या म्हणजे मुख्यमंत्र्याच्या काळात एकनाथ शिंदेच्या साहेबांच्या काळापासून जी कामं झाली ती धडाडीनं कामं झाली. गावात 20 कोटीचं रस्तं, सभामंडप आणि गावात विविध पद्धतीने कार्यक्रम म्हणा, कामे म्हणा, कुठल्याही समाजाची लोकं गेली तर बापूने आपुलकीनं जवळ केलेले आहेत. आणि
पण विरोधक तर म्हणतायत की काय कामं केली नाहीत, कागदोपत्री आणली ते कामं आणले, निधी बी कागदोपत्रीत आणलाय.
आतापर्यंत बापूंच्या जी कामात जी काळात जी निधी आलाय ते आतापर्यंत 20 वर्षात कोणाच्या काळात आम्हाला दिसतंय असं केव्हा एवढा मोठ्या पद्धतीने निधी दिसलेला नव्हता.
बापूंचं काय काम असं सांगा की एकमेव असं म्हणजे म्हणजे विशेषतः केलेलं पाण्याच्या बाबतीत असू द्या, कशा बाबतीत असू द्या.
आता ही जी कासळवाड्यात आपण उभा आहे, आज ह्या उन्हाळ्यात ह्या लोकांना पाणीहीन लोकांना पाण्याचा प्रश्न लय मोठा होता, पिकं जळणार होती.
हा. बर.
बापूंच्या माध्यमातून उजनीचं पाणी या कासळवाड्याला घेऊन किंवा भाडगरचं पाणी कासळवाड्याला घेऊन उन्हाळ्यात असल्या पाणी सोडलं.
बर. बर.
आज ही जिवंत जी वाडा कासळवाडा जी वाहतोय, आज हे गेलं 2-3 वर्ष झालं वाडा जी वाहतोय ती बापूंच्या ह्याच्यातनं बाबा की पाण्याचा प्रश्न आणि बापूंनी सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे एक रस्ता आणि पाणी ह्याच्यावर भर दिल्यामुळे आज ही शेतकरी जिवंत आहे. आणि शेतकऱ्यांसाठी जेव्हा जेव्हा अडचण येते त्या तेव्हा बापूंकडे आम्ही गेलो की बाबा बापू असं असं समजा लाईटचा विषय असू द्या, पाण्याचा विषय असू द्या किंवा रस्त्याचा विषय असू द्या, हे बापू की आमचं अशा अशा अडचणी द्या, बापूंनी त्या त्या माध्यमातून ती विषय सॉल्व्ह करून देऊन आम्हाला व्यवस्थितपणे लोकांना मार्गदर्शन करून कामी लावले.
म्हणजे थोडक्यात जे पाण्याचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, तो मार्गी लावून बापूंनी प्राधान्याने ते कामं पूर्ण केलं असं तुमचं म्हणणं आहे.
हो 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 हो.
मग आता यंदा कोणाला आमदार करायला ठरवलं आहे?
आता काय नाही, डोळं झाकून शहाजीबापू पाटील, दुसरं काय नाव नाही आणि गाव नाही.
बर.
एकनाथ शिंदे शहाजीबापू पाटलाशिवाय दुसरा आमदार बी नाही आणि मुख्यमंत्री बी नाही.
का हो आता इतके वर्ष तुम्ही आबासाहेब गणपतराव यांना निवडून दिलं, आता त्यांचे जे कोण हे आहेत बाबासाहेब देशमुख ती उभारणार आहे, त्यांना बी द्या की निवडून.
बाबासाहेब देशमुखांचं आता काय आम्हाला केव्हा काम दिसलेलं नाही किंवा काय त्यांचा लय आपला परिचय नाही किंवा गावात त्यांना काम करण्याची अजून काय संधी पण नाही आणि काय काम त्यांचं दिसलेलं पण नाही.
बर. बर.
आता जे काय असेल ते बापूंनी जे काम आमचे केले गावाच्या ह्याच्यातनं तर गाव समाधानकारक आहे.
बर.
कुठली जात भेद न बघता सगळ्या लोकांचा प्रश्न मिटवले तर आणि सगळ्या लोकांचा विषय मार्गी लावून बापूंनी चांगल्या पद्धतीने कामं केले.
बर. बर. त्यामुळे यंदा तुम्ही बापू निवडून देणार.
शहाजी यंदा फक्त बापू आणि बापूच.